नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे rashmi's food factoryमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण फराळाच्या ताटातील अगदी महत्त्वाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे Karanji. ही Karanji दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे ना, त्याहूनही अधिक खाण्यासाठी खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग ही खुसखुशीत Karanji करायला आता आपण सुरुवात करूया. करंज्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपण करंजीमध्ये भरायला पिठी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतला आहे. हा खोबरं खीस कढईमध्ये टाकून लो फ्लेमवर 1 मिनिटभर व्यवस्थित परतवून घेऊयात. इथे मी खोबरं किसणीवर किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर रेडीमेड जे खोबरं किस मिळते ते सुद्धा वापरू शकता. इथे आपल्याला ह्या खोबरं किसाचा कलर चेंज करायचा नाही आहे. अगदी थोडा सोनेरी कलर यायला सुरुवात झाली की हे खोबरं किस एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. एका मिनिटभरातच ह्या खोबरं किसाचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. हे खोबरं किस आता आपण परातीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकूयात. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा टाकूयात आणि लो फ्लेमवर हा रवा 7 ते 8 मिनिटे व्यवस्थित भाजून घेऊयात. इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. जो 0 नंबरचा रवा मिळतो ना, तोच रवा आपल्याला ही पिठी बनवायला वापरायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडा फिरवून घ्यायचा. इथे मी जवळपास 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर हा रवा व्यवस्थित भाजून घेतला आहे. यामध्ये आता आवडीनुसार काजू आणि बदामचे काप टाकूयात आणि व्यवस्थित परतवून घेऊयात. काजू आणि बदामाचे काप यामध्ये टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. रवा असा अर्धा भाजून झाल्यावर त्यामध्ये जर आपण काजू बदामचे काप टाकले तर ह्या रव्यासोबत काजू बदामचे काप सुद्धा भाजल्या जातात. हा रवा आणखी आपल्याला 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता एकूण 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि हा रवा पण व्यवस्थित भाजून झालेला आहे. हा रवा आता ज्या भांड्यात आपण भाजून घेतलेलं खोबरं किस काढून घेतलं होतं त्या भांड्यातच हा रवा सुद्धा काढून घेऊयात. रवा यामध्ये काढून झाल्यावर रवा आणि खोबरं किस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे रवा आणि खोबरं किसाचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
इथे बघा, एका तासाभरात रवा आणि खोबरं किसाचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. यामध्ये आता आपण पिठी साखर टाकूयात. इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. ती पिठी साखर यामध्ये टाकूयात. यामध्ये पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे खोबरं किस आणि रवा पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. जर हे मिश्रण गरम असताना यामध्ये जर तुम्ही पिठी साखर टाकली तर त्याचे गोळे होऊ शकतात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची व जायफळाची पूड टाकायची आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे आणि इथे आपली करंजीसाठी लागणारी पिठी तयार झालेली आहे. आता आपण करंजीच्या पारीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी गाळून घेतलेला मैदा घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा व चिमूटभर मीठ टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 4 चमचे तूप कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे तुपाचं मोहन या मैद्यामध्ये टाकूयात आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. चमच्याने मिक्स केल्यानंतर हातानेच हा मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तुपामुळे जे गोळे झाले आहेत ते फोडून व्यवस्थित हा मैदा एकजीव करून घ्यायचा आहे. इथे बघा, या पिठाची मस्त मूठ वळत आहे, म्हणजे हा मैदा या तुपासोबत व्यवस्थित एकजीव झाला आहे. यामध्ये आता आपण एक सिक्रेट पदार्थ टाकूयात, तो म्हणजे यामध्ये आपल्याला 1 चमचा पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर अशी पीठ मळताना जर टाकली तर जेव्हा आपण Karanji तळतो तेव्हा करंजीला खूप छान कलर येतो. साखर तळताना कॅरमलाइज होते आणि मग करंजीला मस्त कलर येतो. पिठी साखर या मैद्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक मळून घेऊयात. इथे बघा, मी व्यवस्थित घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि अर्धा तास ही कणिक मुरू देऊयात. आता करंजीला लावायसाठी आपण साठा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. या कॉर्नफ्लॉवरमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
साजूक तुपाऐवजी तुम्ही डालडा किंवा तेल वापरलं तरीही चालेल. साजूक तूप आणि हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने हे कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तूप आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तूप मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे. असा साठा Karanji बनवताना लावला तर करंजीला लेयर पण छान येतात आणि Karanji पण मस्त खुसखुशीत बनते. इथे आपला साठा बनवून तयार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. ही कणिक एकदा आपण मळून घेऊयात. कणिक मळून झाल्यावर या कणकेचे एकसारखे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. असे छोटे गोळे बनवून झाल्यावर त्यातील एक गोळा पोळपाटावर ठेवायचा आणि त्याची अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. ही पोळी लाटताना अजिबात मैदा लावायची गरज पडत नाही. इथे बघा, मी मस्त अशी पातळसर पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी आपण ताटात काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पोळ्या आपण बनवून घेऊयात. दुसरी पोळी लाटून झाल्यावर पण ती पोळी आपण जी पहिली पोळी लाटून घेतली होती त्यावरच टाकायची. ह्या पोळ्या एकमेकांना अजिबात चिकटत नाहीत. इथे मी सर्व पोळ्या लाटून घेतल्या आहेत. आता इथे एक पोळी पोळपाटावर ठेवायची आणि या पोळीवर आपण जो आधी साठा बनवून घेतला होता तो साठा मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने थोडा थोडा सगळीकडे असं लावून घ्यायचा आहे. आणि आपण सर्वात पहिल्या ज्या पोळीवर साठा लावतो ती पोळी थोडी आकाराने मोठीच असायला पाहिजे. आता इथे पहिल्या पोळीवर साठा लावून झाला की दुसरी पोळी त्यावर ठेवायची आणि या पोळीला पण साठा लावून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. अशाच पद्धतीने राहिलेल्या पोळ्यांना सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अशी साठा लावून Karanji केल्यामुळे करंजीला लेयर्स खूप छान येतात आणि Karanji खायसाठी पण मस्त खुसखुशीत बनते.
सर्व पोळींना साठा लावून झाल्यावर या पोळीचा आपल्याला असा एक व्यवस्थित रोल बनवून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने या पोळीचा आपल्याला रोल बनवायचा आहे. रोल बनवून झाल्यावर हा रोल थोडा जाडसर बनलेला आहे, तर त्याला मधून असं कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आताच या पिठाला मस्त लेयर्स दिसत आहेत आणि हा एक एक रोल असा लांबसर करून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. इथे बघा, एक रोल मी असा लांबसर करून घेतला आहे. आता सुरीने हा रोल मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने कट करून घेऊयात. आता या पिठाच्या ज्या आपण गोळ्या बनवून घेतल्या त्या गोळ्या असे चपट्या करून घेऊयात. इथे मी कणकेच्या सर्व गोळ्या बनवून घेतल्या आहेत. आता त्यातील एक गोळी पोळपाटावर ठेवायची आणि त्याची पातळसर puri लाटून घ्यायची आहे. आता इथे माझ्याकडे Karanji बनवायसाठी असा साचा आहे. या साच्यावर आपण लाटलेली puri ठेवून घेऊयात आणि या पुरीवर 1 ते 2 चमचे पिठी टाकून घेऊयात. पिठी टाकल्यावर मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने हा साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त सुबक आणि सुंदर अशी Karanji बनवून तयार झाली आहे. आता तुमच्याकडे जर असा साचा नसेल तर तुम्ही बिना साच्याची सुद्धा Karanji बनवू शकता. त्यासाठी कणकेची एक गोळी घेऊन त्याची पातळसर अशी puri लाटून घ्यायची आहे आणि त्या पुरीवर 1 ते 1.5 चमचा सारण टाकून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. सारण टाकून घेतल्यानंतर या पारीचा जो अर्धा भाग आहे तो दुमड मारायचा आहे आणि बोटाने असं प्रेस करायची आहे. करंजीला व्यवस्थित प्रेस केल्यानंतर या करंजीवर फोर्कनी अशा पद्धतीने डिझाईन बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपली Karanji दिसायला सुंदर दिसेल. तुम्ही बघू शकता सुंदर अशी Karanji बनवून तयार झाली आहे. Karanji बनवून झाल्यावर त्यावर कॉटनचा कपडा टाकायचा, म्हणजे ह्या करंज्या सुकणार नाहीत. जर तुम्ही अशाच करंज्या ठेवल्या तर ह्या करंज्या सुकतात आणि मग तळताना तेलात ह्या करंज्या फुटून जातात. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सारणाच्या करंज्या बनवून घेणार आहे. इथे मी सर्व करंज्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त सुबक आणि सुंदर करंज्या बनवून तयार झाल्या आहेत. ह्या करंज्या आता आपण तळून घेऊयात.
त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर या तेलामध्ये आपण Karanji सोडूयात आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्या करंज्या तळून घेऊयात. Karanji तेलात टाकल्यानंतर 15 ते 20 सेकंदांनी ह्या करंज्या पलटी मारून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूंनी मस्त बदामी रंगावर ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची. हाय फ्लेमवर करंज्या तळायच्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता करंजीला कलर पण खूप मस्त येत आहे. आता ह्या करंज्या मस्त बदामी रंगावर तळून झाल्या आहेत. त्या आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या करंज्या तळून घेऊयात. इथे मी सर्व करंज्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता दिसायला मस्त सुंदर नाजूक ह्या करंज्या बनवून तयार झाल्या आहेत. एक Karanji मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत अशी Karanji बनवून तयार झाली आहे. तर मग तुम्ही पण माझ्या ह्या पद्धतीने करंज्या नक्की बनवून पहा. तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.